हे भगवान अक्कलकोट स्वामी महाराजांचे सोळा गुरुवारचे व्रत फार प्रभावी आहे. अनन्य भावनेने व श्रद्धेने व्रत केल्यास इच्छित साध्य होते, तसेच संकटाचा परिहार होतो. व्रत आचरताना नियम यथायोग्य पाळणे हिताचे ठरेल. एक छोटंसं खेडेगाव होतं. तेथे एक गरीब शेतकरी राहत होता. त्याला पोटापुरतीच शेती गुरं होती. गावात घर होते. पण तो शेतात जायचा, राबायचा, सायंकाळी परत यायचा. असाच त्याचा दिनक्रम चालू असताना एके दिवशी तो आपल्याशीच विचार करू लागला की भगवंताने आपल्याला घर, शेती इत्यादी सर्व दिले आहे, पण पोटी पुत्र नाही दिला, तर यासाठी काय करावे? तो या विचाराने खिन्न झाला. दिवसभर त्याला कामधाम काहीच सुचले नाही. सायंकाळी तो घरी परतत असताना त्याला श्री औदुंबर वृक्ष दिसला. तेव्हा विश्रांतीच्या आशेने तो तेथे पारावर थांबला. तेव्हा मनात विचारचक्र चालूच होते. अशा अवस्थेत असताना त्याने मनोमन भगवान श्री दत्तात्रेयाची आराधना केली. औदुंबर वृक्षास नमस्कार केला. तेव्हा एकाएकी त्यांच्यासमोर विजेसारखा प्रकाश लोळ निर्माण झाला व त्यातून भगवान अक्कलकोट स्वामी प्रगट झाले. अजानुबाहू काया, भस्म विलेपित तेजस्वी मुख, सरळ नासिका, विशाल नयन, कटी कोपीन असे हे भक्तवत्सल स्वामी महाराजांचे रूप पाहून त्या शेतकऱ्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. तो सद्गतीने स्वराने म्हणाला, हे भगवान, आपल्या परमपवित्र दर्शनाने मी भारावून गेलो आहे. आपण कोण? तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज म्हणाले, मी भगवान दत्तात्रेय स्वरूपच असून मला कुणी अक्कलकोटचा स्वामी म्हणतात व अनन्य भावनेने शरण येणाऱ्याच्या संकट मोचनासाठी मी वेळोवेळी प्रगट होत असतो. तरी भिवू नकोस, मी तुझवर प्रसन्न आहे. तुझी काय इच्छा आहे ते सांग. यावर तो आनंदित शेतकरी म्हणाला, देवा, मला हे सर्व काही अनुकूल आहे, पण पोटी पुत्र नाही याचे शल्य मनी डाचत आहे. तरी मी काय करावे? यावर श्री स्वामी समर्थ म्हणाले की या सांप्रत काळी सोळा गुरुवारचे एक महान असे व्रत आहे. ते विधिपूर्वक तू केल्यास तुझी मनोकामना पूर्ण होईल. तरी मी त्याच्या माहिती तुला सांगतो, ते नीट एकाग्र करून ऐक. सकाळ स्नान करून गुरुवारी दिवसभर उपवास करायचा, शुचिर्भूत राहायचे. सायंकाळी माझी मनोभावे पूजा करून गुरुवार कथा वाचावी व आरती करून साखरेचा नैवेद्य दाखवून मग जेवावे. प्रसाद आपल्या सगळ्या कुटुंबास व माझ्या सर्व भक्तगणास वाटावा. अशा रीतीने सोळा गुरुवार झाल्यावर सतराव्या गुरुवारी सकाळी उठून स्नान करून दिवसभर नेहमीच्या गुरुवारप्रमाणे उपवास करावा व सायंकाळी माझी पूजा करून गुरुवार कथा वाचावी व आरती करून सवाच्या पेटीत सवा पावशेर पेढे आणून त्याचा नैवेद्य दाखवावा. मग तो प्रसाद कुटुंबीय व भक्तगणांना वाटावा आणि जेवण करावे. असेच यथाशक्ती ब्राह्मण भोजन घालून दक्षिणा द्यावी. त्या योगे मी संतुष्ट होऊन माझ्या अनन्य भक्तांना ऐश्वर आणि सुख प्राप्त करून देईन. जो हे व्रत यथायोग्य आचरणात आणील त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील व लक्ष्मी त्याच्या घरी अक्षय नांदेल. मात्र गुरुवारी केस कापणे, नखे कापणे, अपशब्द बोलणे, खोटे बोलणे, अभक्ष्य भक्षण इत्यादी गोष्टी वर्ज्य करून ब्रह्मचर्य पाळावे.
पाळाले पाहिजे. हे व्रत जो मनोभावे करील त्या त्याला त्या योगे पुत्रसंतती होईल, असे सांगून भगवान श्री स्वामी समर्थ महाराज तेथेच अंतर्धान पावले. मग तो शेतकरी अत्यानंदित होऊन घरी आला व त्याने घडलेली घटना आपल्या पत्नीस सांगितली. मग त्यांनी हे सोळा गुरुवारचे व्रत आचरण करण्यास सुरुवात केली. पहिले चार पाच गुरुवार झाल्यावरच त्या शेतकऱ्याची पत्नी गर्भवती झाली व तिला यथावकाश पुत्र झाला. शेतकरी व्रत आचरण करीत होताच. नंतर सतरावा गुरुवार आल्यावर त्याने यथास्थित उद्यापन केले व ब्राह्मण भोजन घालून ब्राह्मणास दक्षिणा देऊन तृप्त केले. हे व्रताचे उद्यापन चालू असताना त्या गावचे पाटील घरावरून चालले असताना त्यांनी घरात येऊन आपण हे कोणते व्रत आचरित आहात असे शेतकऱ्याला विचारले. तेव्हा शेतकऱ्याने पाटील महाशयास संपूर्ण व्रताची माहिती सांगितली. त्यामुळे त्यांनीही हे व्रत करावयास सुरुवात केली. त्या योगे त्यांनाही भरभराटीचे दिवस आले व मग त्यांनी सर्वांनी सर्वांना म्हणजे सर्व गावास या व्रताचे महात्म्य कथन केल्यास सर्व गावकरी मंडळींनी हे व्रत आचरण्यास सुरुवात केल्याने सर्व गावासह वैभव प्राप्त झाले. असे तुम्हा आम्हास प्राप्त होवो हीच साठा उत्तराची कहाणी. श्री स्वामी समर्थ.